अशा प्रकारच्या कारवाई फलटणमध्ये त्याच दिवशी 3 कारवाई झाल्या. इंदापूरमध्ये झाली, नगरमध्ये झाली, नागपूरमध्ये झाली. पण काही कार्यकर्त्यांना उत्साह असतो, गैरसमज निर्माण करतात. याविषयी मी आपल्याला सांगायचं आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही कारवाया करण्यामध्ये मला कुठला इंटरेस्ट नाही आणि कुठलेही बदल्याचं राजकारण, कुठल्याही अशा प्रकारचं राजकारण करण्यामध्ये मला इंटरेस्ट नाही. आम्हाला बदलाव आणायचा आहे, बदला घ्यायचा नाही. ज्या ज्या पद्धतीने ह्या अफवा पसरवल्या जातात, ह्या राजकीय दृष्ट्या हे योग्य नाही आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा योग्य नाही. एक प्रकारचं कल्चर या फलटण तालुक्याला आहे आणि ते सदैव आपण मेंटेन करण्याचा प्रयत्न करू. मला खात्री आहे की जर संजय बाबांच्या घरी जी धाड पडली होती, धाडीमध्ये त्यांनी जर काय केलं नसेल तर त्याच्यामध्ये काही निघणार नाही. आता आमदार आमचे सचिन पाटील आहेत, त्यांच्या घरात पण धाड पडली. त्यांच्या भावावर जवळपास 4.5 कोटी रुपयाच्या वसुलीचं नोटीस त्यांना मिळालेलं आहे. रणवरे म्हणून मलठणमधले आहेत, त्यांच्याही कुटुंबावर धाड पडली. अशा अनेक धाडी पडत असतात. पण त्या प्रत्येक गोष्टीला राजकीय संपर्क किंवा राजकीय संबंध लावणे हे चुकीचं आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.